नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत डॉट कॉमच्या न्यूज मेकर या विशेष मुलाखतीत तुमचं स्वागत आहे. आपल्या सोबत राज्याचे माजी मंत्री आणि परभणीचे महायुतीचे रासपचे उमेदवार महादेव जानकर आहेत. महादेव जानकरांना महाराष्ट्र ओळखतो ते ओबीसी धनगर नेते म्हणून. त्याचबरोबर या निवडणुकीच्या निमित्तानं महादेव जानकरांनी आधी शरद पवारांशी चर्चा केली, त्यानंतर महायुतीतच थांबण्याचा निर्णय घेतला, परभणीची उमेदवारी घेतली. आता ते परभणीत प्रचारात आहेत. आजही परभणी शहरामध्ये प्रचार करत आले आहेत आणि आपण त्यांना झूमवरनं गाठलेला आहे. महादेव जानकरजी, स्वागत आहे तुमचं या मुलाखतीमध्ये. महादेव जानकर, <laughs> अच्छा, तुमची निशाणी आहे सिट्टी.
नमस्ते दादा. नमस्ते नमस्ते.
ही सिट्टी खूप गाजली आहे.
सिट्टी माझी निशाणी आहे. हा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेतही तुम्ही मोदींसमोर शिट्टी वाजवली.
हो.
प्रचार शिट्टीनच करता काय?
हो, सुरुवात सिट्टी माझं सिम्बॉल आहे आणि सिट्टी माझं परभणीच्या लोकसभेचं नशीब बदलणार आहे. सिट्टीच्या माध्यमातून मी स्टार्टिंग केलेलं आहे.
आणि तुमचं निवडणूक चिन्ह हे शिट्टी आहे, पण या परभणीच्या यंदाच्या निवडणुकीची खासियत ही आहे की जे तीन प्रमुख उमेदवार आहेत त्या तिघांकडे तीन नवीन चिन्ह आहेत. म्हणजे विद्यमान खासदार संजय जाधव यांच्याकडे सुद्धा पारंपरिक धनुष्यबाण न राहता मशाल आलेली आहे हाती, आणि त्याचबरोबर तुमच्याकडे शिट्टी, पंजाबराव डख जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे प्रेशर कुकर आलेला आहे, आणि चौथे आता पुन्हा रिंगणात आलेले आहेत ते मात्र राष्ट्रीय पक्षाचे आहेत, बसपाचे, त्यांचा हत्ती आहे. ही चौरंगी लढत आहे की थेट लढत आहे की तिहेरी लढत आहे?
आत्ता सध्याला सांगता येत नाही, परंतु महाविकास आघाडी आणि मी ते दोघंही टॉप चालतील. मग आता सध्याला आमच्या दोघातच बऱ्यापैकी रस्सीखेच चालू आहे.
सर, परभणीमध्ये प्रचाराची राळ खूप उठलेली आहे, खूप वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार होतोय, तुम्हाला सुद्धा इथं दमखम लावून प्रचार करावा लागतोय. पण महादेव जानकरांना मी इतके वर्ष ओळखतो, तुमचं नियोजन चांगलं असतं, तुमच्याकडे फौज मोठी आहे, प्लस रासपची ताकद इक्का दुक्का असेल पण जिथं दाखवली जाते तिथं दमखम के साथ दाखवली जाते. तर यंदाची निवडणूक विद्यमान खासदारांसाठी सोपी नाही असं समजायचं?
आदरणीय मोदी साहेबांचा माझ्या मागे आशीर्वाद आहे, आदरणीय eknath shinde साहेबांचा आशीर्वाद आहे, आदरणीय devendra fadnavis साहेबांचा आशीर्वाद आहे, आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा आहे, आदरणीय आमचे रामदासजी आठवले साहेब माझ्याबरोबर आहे, आदरणीय आपले कवाडे सर, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर माझ्याबरोबर आहे, आणि त्याचबरोबर सदाभाऊ खोतची रयत क्रांती संघटना आहे, महायुतीचे सर्व पक्ष, विनय कोरे सारख्यांची ताकद माझ्याबरोबर असल्यामुळं, या सर्व ताकदीचा संगम म्हणून मला यांचा आशीर्वाद असल्यामुळं मला ही लढाई फार अवघड वाटत नाही. शंभर टक्के मी जिंकीन असं मला भरोसा आहे.
महादेव जानकर, पण असं आहे की जे विद्यमान खासदार आहेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय जाधव हे मूळचे आहेत असं सांगतायत आणि तुम्ही बाहेरून परभणीत उमेदवारी घेऊन आलेला आहात, तर हा मूळचा आणि बाहेरचा वाद यावरती तुमचं उत्तर काय?
मी या भारताचं बाबासाहेबांनी संविधान लिहिले, ते संविधान मानणारा पाईक मी शिपाई हो. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली की या राज्यातला, या देशातला माणूस कुठल्याही राज्यात उभा राहू शकतो. आज आदरणीय नरेंद्र मोदी साहेब वडनगरचे आहेत, पण ते कुठं उभं राहतात? वाराणसीला. एक लक्षात ठेवा की राहुल गांधी कुठं राहतात? रायबरेली सोडून वायनाडला. लीडर हा कुठल्याही देशातून उभा राहतो आणि कार्यकर्ता हा फक्त आपला मतदारसंघ पकडून राहतो. मग लीडर आणि लॅडर मधला फरक केला पाहिजे. मी एका देशाचा नेता होण्याचा प्रयत्न करतोय, माझी छोटी का पार्टी असणार, पण I am a leader. Me ticket देणारा माणूस आहे, मी तिकीट मागणारा माणूस नाही. हा माझ्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. माझं पहिलं इलेक्शन मान्यवर कांशीरामजीच्या बरोबर बहुजन समाज पक्षाचा उमेदवार म्हणून मी नांदेडमधून उभा होतो. नंतर कांशीरामच्या सहाऱ्यानंच मी राष्ट्रीय समाज पक्षाची निर्मिती केली आणि नंतर मी सांगली लोकसभा लढवली, नंतर माढा लोकसभा लढवली, नंतर पर बारामती लोकसभा लढवली आणि आता मी गुलाल घेण्यासाठी कृष्णेत कृष्णेच्या काठाला माझा जन्म झाला, पण गोदावरीला कवटाळी करण्यासाठी मी गोदावरीच्या तीरावर आलेलो आहे आणि माझाच गुलाल होईल मला असा मला भरोसा आहे. त्यामुळं कार्यकर्त्यानं चर्चा करायची असते की ग्रामपंचायत, तालुका, जिल्ह्यात, आणि नेत्यानं विजन ठेवायची असती देशाची. आणि हे इलेक्शन आहे ते that is the national phenomena आहे, not the rural area, not the only any assembly, this is the parliamentary. आणि बाबासाहेबांनी मला सांगितले आपल्याला की न्याय मंदिरात जायचं असेल, समाजाच्या हिताचा कायदा जर बनायचा असेल, you are go to the parliament. बाबासाहेबांचा photo आणि नेहमी दोन एक बोट वर केलेलं असतंय, ते कशात सांगितलं असतं? त्या लोकसभेच्या सभागृहात जावा आणि तुमच्या हक्काची अधिकाराची लढाई तिथं जिंका, म्हणून बाबासाहेबांनी केलं असतं. I am the ladder आणि माझे अपोनंट आहेत ते कॅडर आहेत.
ते कुणाच्या तरी पक्षाचं तिकीट घेतात. आज मी अशी जी तुम्हाला सांगू इच्छितो, मी जे अर्ज भरलेला आहे त्याच्या एबी फॉर्मवर महादेव जगन्नाथ जानकरची साईन आहे आणि त्यांच्या एबी फॉर्मवर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची साईन आहे. त्यामुळं त्या कार्यकर्त्यांनी काही म्हणलं बाहेरचा परका बिरका. आणि ओरिजिनल तुम्हाला सांगतो, माझा जन्म जरी कृष्णाच्या काठाला झाला असला तरी मी देशाचं राजकारण खेळतोय आणि त्यांचाही मूळ गाव, माझे मित्र संजय जाधव साहेब आहेत, त्यांचंही गाव मूळ हे नाही, केम फ्रॉम चाकूर, लातूरवरून आलेलं पार्सल आहे ते देखील. त्यामुळं त्यांच्या मुद्द्यात काही उपयोग नाही. ते कुठले आहेत? ओरिजिनल परभणीकर नाहीत. मी सातारकर जर असलो तर आता परभणीकरला घर घेतोय. दिल्ली, मुंबई आणि परभणी माझा ठिकाण असेल. त्यांना मी सांगू इच्छितो की मी परभणीच्या विकासासाठी आलो, डेव्हलपमेंटसाठी मीटिंग, डेव्हलपमेंटसाठी मी इलेक्शन लढवत आहे आणि जनता परभणीची मला, सर्व समाजातली जनता मला न्याय देईल, साथ देईल असा मला भरोसा आहे.
तुम्ही चांगला मुद्दा काढलाय आणि हाच एक सोशल इंजिनिअरिंगचा मुद्दा आहे की महादेव जानकर जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा लोकसभेला उभे राहिले, पण स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या चिन्हानिशी उभे राहिले. मला आठवतंय दोन हजार चौदाला तुम्ही भरमसाठ मतं ही बारामतीमध्ये घेतली, तेव्हा मीच तुम्हाला म्हणालो होतो की कमळ चिन्ह जर का तुम्ही दोन हजार चौदाला जर का घेतलं असतं तर मोदी लाटेमध्ये तुम्ही खासदार बारामतीहूनच गेला असता, पण तुम्ही तेव्हा कमळ चिन्ह नाकारलं आणि स्वतः रासपचं चिन्ह घेतलं. याही वेळेस तुम्हाला कमळाचा आग्रह झाला नाही परभणीमधून?
आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे आणि आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी मला मध्ये बसवलं आणि दोघांनी दोन प्रेमानं दोन चापटी मारल्या मला आणि त्यांनी सांगितलं तू कमळ घे, निवडून आल्यावर दुसऱ्या दिवशी पक्षात सोड. परंतु मी दोघांनाही नम्रपणे सांगितलं, मुंडे साहेब तर आज आहेत नाही तर गडकरी साहेब आहेत, त्यांच्या मी दोघांच्याही पाया पडलो. त्यांना मी म्हणलं माझी छोटी झोपडी आहे, ती झोपडी मला ठेवू द्या, झोपडी विलीन करू महालात तर मला उपयोग होणार नाही. ज्याच्यासाठी मी डेडिकेशन, डेव्होशन, डिटर्मिनेशन केलंय त्या फॅक्टरला किंमत राहणार नाही. सामान्य जनतेनं, गोरगरीब लोकांनी मला दहा दहा रुपये देऊन इथपर्यंत दिल्लीच्या तख्तापर्यंत आणून द्या, त्यामुळं त्यांचा विश्वासघात मला करायचा नाही. मला लोकांच्या उपेक्षित लोकांना अपेक्षित घेऊन जाण्यासाठी मी दल बनवलंय. जिस समाज का दल होता है उस समाज का बल होता है. बाबासाहेबांना देखील नेहरूने ऑफर दिली, पण बाबासाहेब शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून एमपी झाले, एमपी बनण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मी नाही घर मोडलं कधी. म्हणून बाबासाहेबाचा जगात जी पुतळे आहेत त्याची जिम्मेदारी काय? मी बी काशीरामचाच चेला आहे. मान्यवर काशीरामजीनं बाबासाहेबाच्या नावावर ऋषीमुनीच्या प्रदेशात एका आमच्या बहुजन समाजातल्या भगिनीला तीन चार टाइम चीफ मिनिस्टर केलं. It is not joke. म्हणून मी त्यांच्याच तालमीत शिकलेला पट्ट्या महादेव जानकर आहे. म्हणून नम्रपणे मी सांगितलं त्यांना की मोदी साहेब, I am respected to you, तुम्ही माझे थोरले भाऊ आहात, पण माझी झोपडी आहे ती झोपडी उद्ध्वस्त करू नका, तुमच्या सावलीनं मला माझी झोपडी वाढवू द्या, एवढीच अपेक्षा. आणि आदरणीय मोदी साहेबांनी ती मान्य केली आदरणीय सर्वच नेत्यांनी केली. मी बारामतीत पडलो तरी मी नाही. अशी जी तुम्ही म्हटला होता की सुप्रिया सुळे एवढ्या मतांनी लीडवर येईल, अगोदर दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं, पण ते लीड आलं नव्हतं. त्यावेळेस माझी तुम्ही म्हणलं होतं आशिषजी एक दिवस मी तुम्हाला दिल्लीत दाखवी जाय जाण्याचा प्रयत्न करीन असं मी म्हटलं होतं. मी माझ्याच झोपडीनं जाणार आहे, माझ्याच तिकिटावर मी जाणार आहे. दिस is my formula ठरलं होतं माझं.
आणि तुम्ही मोदींच्या समोर मोदींच्या सभेमध्ये शिट्टी वाजवली,
हा,
मग मोदींची रिॲक्शन काय होती?
मला कांशीरामजींनी देखील मुलाप्रमाणे सांभाळलं, गोपीनाथ मुंडेंनी मला मानसपुत्र मानलं आणि मोदींनी मला भाऊ मानलं. ही सामान्य जनतेची पावती होती कालच्या सभेची. मी फार धनवान वगैरे असा गरीब घरातला मुलगा आहे, पण मी चळवळीशी मोमेंट अँड पॉलिटिक्स डिफर आहे माझं. मोमेंट माझी महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, शिवाजीराजांची आहे, पण पॉलिटिक्स मी ह्याच्यावर करतोय. म्हणून काही लोकांनी नाव समाजाचं घेतलं, शाहू फुले आंबेडकरांचं घेतलं, पण काम मात्र आपल्या मुलीसाठी, मुलासाठी, पुतण्यासाठी केलं. ही व्यवस्था बदलण्यासाठी भारतीय जनता पार्टीवर आम्ही अलायन्स केलं. माझं पहिलं अलायन्स गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्या पार्टीशी जोडण्याचा माझा दुवा केला. नंतर आडवाणी devendra fadnavis देखील मला भावाप्रमाणे कॉपरेशन केलं. पंकजा मुंडे माझी बहीण आहे, या माध्यमातून माझं हे झालं. माझी आणि चर्चा एम ची महाराष्ट्र एम ची कधीच आघाडीची नव्हती, पण पवार साहेबांचं मी अभिनंदन करेन. शरद पवार हे आपल्या पॉलिटिकल सायन्सची युनिव्हर्सिटी आहे, त्यांच्याबद्दल मला नितांत आजही आदर आहे. पवार साहेबांनी फक्त मला सांगितलं की एक जागा देतो, पण त्याच वेळेस शिवसेनेनं मला रिस्पॉन्स दिला नाही, त्याच वेळेस मला काँग्रेसनं रिस्पॉन्स दिला नाही. मी त्यांना तीन जागा मागितल्या होत्या महाविकास आघाडीला आणि सेना बीजेपीला दोन जागा मागितल्या होत्या. त्यांनी मला एक जागा देऊ केली होती, ती बी पवार साहेबांनी दिली होती. त्या दोघांनी मला बोलले सुद्धा नाही, फोन सुद्धा केला नाही. म्हणजे तेहतीस टक्के भागीदारी मला महाविकास आघाडी देत होती आणि पन्नास टक्के भागीदारी मला सेना बीजेपीने दिली आहे. त्यात eknath shinde असेल, अजितदादा असतील किंवा devendra fadnavis साहेब असतील, या तिघांचं मी उपकार मानून पन्नास टक्के दिले आणि ओरिजिनल मी त्यांच्यावरच अलायन्समध्ये होतो. त्यामुळं असं काही नाही की बाबा राजकारणातला कोण कोणाचा परमनंट दोस्त आणि मित्र असतो. मी माझ्या आयडिओलॉजीकडून मी जाण्याचा प्रयत्न करतोय. मला महायुतीने एक जागा दिली, माझ्या शंभर रुपये दिली, ती जागा भारतीय जनता पार्टीची ताकद इथं आहे, ती जागा राष्ट्रवादीची ताकद आहे इथं चांगली, अजितदादाच्या गटाची सेकंड नंबरला राहिला होता. नंतर शिवसेनेची ताकद आहे, आरपीआयची ताकद आहे, मनसेची ताकद आहे आणि नंतर माझी ताकद आहे, माझा आमदार एक आहे. परंतु ह्या लोकांनी मला सर्वांनी साथ दिल्यामुळं माझा विजय सुकर झालाय असं मला वाटतं.
विषय तुम्ही काढलाय म्हणून मी हा प्रश्न विचारतो. तुम्हाला माढाची जागा पवारांनी देऊ केली होती आणि तुतारी चिन्हावरती लढा असा काय आग्रह धरला होता म्हणून ती बोलणी फिसकटली?
नाही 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 बिलकुल नाही. पवार साहेबाबद्दल आजही मला नितांत आदर आहे, हे लक्षात ठेवा. त्यांनी तसली चर्चा केली नव्हती. त्यांनी सांगितलं की माझी आणि त्यांची युती का झाली, तर पवार साहेबांनी स्वतःचा पक्ष काढला म्हणून माझी दोस्ती वाढली.
आणि पवार साहेबांची माझ्यावर का प्रेम करायला लागलं तर स्वतःच्या चिन्हावर लढतोयस म्हणून तू ग्रेट आहेस, शरद पवार साहेब. आणि पवार साहेबांची पवार साहेबांनी सांगितलं तुझ्या तू सिम्बॉलवर लढ, बिलकुल असलं काही नाही. त्यामुळे ही बाहेरच्या न्यूज आहेत. आपलं तसं पवार साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या चिन्हावर लढा, आम्ही कधीच तुम्हाला म्हणणार नाही. तुतारीचा कधी त्याने आग्रह केला नाही. त्यामुळे उगाच आपण असं हे नाही की आदरणीय नेते आहेत, मोठे नेते आहेत, नॅशनल लीडर आहेत, त्याबद्दल असलं कधीच पाव होणार नाही.
हम्म
फक्त काँग्रेसवाल्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. काँग्रेस काय समजते, शाहू फुले आंबेडकरचा आम्हीच मक्तेदार आहे, दलिताचा आम्हीच मक्तेदार आहे, मायनॉरिटीचा आम्हीच मक्तेदार आहे, अरे आम्हीच मागासवर्गीय आहे ना.
हम्म
त्यामुळे यांना जे वाटलं पटलं राजकारण वरचं करायचं ते काँग्रेसवाल्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. एखाद्या माणसाला विचारलं त्यांनी दिलं, त्यांना वाटलं असेल पवार साहेबांच्या बद्दल आज मी नितांत मला प्रेम आहे, त्यांनी मला रिस्पॉन्स, मी म्हणले महादेवराव तुला आम्ही माढ्याची जागा सोडायला तयार आहे असं प्रांजळ मताने त्यांनी सांगितलं होतं.
तर तुम्हाला परभणी पाहिजे होती.
परंतु माझा जीव परभणीवर होता, कारण माझा पहिला जन्म,
बरं, आता परभणीचा विषय निघालाय म्हणून मी तुम्हाला परभणीचा प्रश्न विचारतोय. जगात जर्मनी आणि देशात परभणी असं परभणीकर मोठं अभिमानानं सांगत असतात, पण आज परभणीमध्ये खास करून परभणी जिल्हा, बाजूचा हिंगोली जिल्हा, म्हणजे सगळ्यांदा तुमचा मतदारसंघ घ्या, तुमच्या मतदारसंघात तर जालना जिल्ह्यातले पण दोन मतदारसंघ आहेत विधानसभेचे, म्हणजे मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची कामं व्हायला पाहिजे होती इतके वर्ष नाही म्हटलं तरी आज एकोणीसशे नव्वद पासून मध्ये एक अपवाद वगळता काँग्रेसचा मातोश्री शिवसेनेची खासदार इथं राहिलेला आहे. जो विकास परभणीकरांना हवा आहे आणि ज्यासाठी परभणीकर विकास विकास म्हणतायत, तो खरंच परभणीमध्ये तुम्हाला विकास दिसलाय का?
मी नम्रपणे आपल्याला सांगतो आपल्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला की परभणीमध्ये भकास आहे, धूल आहे, रस्ता नाही, खड्डे आहेत, महानगरपालिकेच्या कामगारांचा पगार होत नाही, तिथले सारे लोक अडचणीत आहेत. एक साधं इंजिनिअरिंग कॉलेज परभणीला नाही, मेडिकल कॉलेज devendra fadnavis साहेब प्राय चीफ मिनिस्टर होते तेव्हा आम्ही मंत्रिमंडळात मंत्री असताना मेडिकल कॉलेज दिलं, पण मेडिकलला बिल्डिंग नाही. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ आहे पण तिथं अजून पाहिजे तसं इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये. जे सायंटिफिकली रिसर्च विंग पाहिजे होते ती लॅब तिथं एवढी अद्ययावत नाही. प्लस त्या सात हजार हेक्टर लँड आहे आमची युनिव्हर्सिटीची, त्या युनिव्हर्सिटीला सिंचन नाही. म्हणजे बरंच काय एम I D C नीट नाही, इथं उद्योगधंदा एकही मोठा नाही आणि इथं सिंचनाची जमीन. मी महाराष्ट्रात फिरलो, भारतात फिरलो, जगात फिरलो, पण परभणीची लँड ही काळी भोर आहे, माणूस टाकला तरी उगवून येईल एवढी भारी आहे, पण तिला सिंचन नसल्यामुळं वाटोळ झालं आहे. पाच नद्या आहेत माझ्या पार्लमेंटरी सीटमध्ये, एक येलदरी सारखं धरण आहे, पण त्याचं utilization, evaporation of the water in Yeldari tank त्याचं ज्यादा होतंय. टेम्परेचरच्या दृष्टीनं हा जिल्हा एक नंबरचा आहे, सर्वात जास्त टेम्परेचर आहे, झाडांचं प्रमाण कमी आहे. इथं फार काम करण्याची संधी आहे, इथली जनता शोषिक आहे आणि इथल्या पुढाऱ्यांनी लुटायचं काम केलेलं आहे, वाटून खायचं काम केलेलं आहे. त्यात कुठलाही पक्ष असू द्या, आमदार खासदारांची मिलीभगत ठरली, तू नगरपालिका घे, मी जिल्हा परिषद खातो, मी खासदारकीचा फंड बघतो आणि तुम्ही नगरपालिका घ्या. अशा ह्यातनं ह्या परभणीकरांचं वाटोळं झालेलं आहे. ते वाटोळं दुरुस्त करायचं असेल तर मला बी आता जर डॉक्टर म्हणून फंड पाहिजे, ज्यादा मदत करावी लागेल. एका दोन वर्षात हे काम होणार नाही हे मी जाणून आहे. रेल्वेचं आमच्याकडे अडीच हजार हेक्टर लँड आहे पूर्ण्याला. एअरपोर्ट नांदेड एअरपोर्ट पासून चाळीस किलोमीटर आहे. ते जंक्शन आहे, साऊथला आणि नॉर्थला जोडणारं जंक्शन आहे. माझ्या भागातून रेल्वे सर्वात जास्त एंट्री करते, जालना टू नांदेड ते परभणी मतदारसंघात. त्याची अद्ययावत रेल्वे स्टेशन नाहीत. आता इलेक्ट्रिफिकेशनला रावसाहेब दानवेंनी पैसे, दानवे साहेबांनी पैसे दिलं, त्यामुळे इलेक्ट्रिफिकेशन चालू आहे. त्यातून शेतकऱ्याला उद्योगाचा माल आमचा नॉर्थ साऊथला विकायचा असेल तर आम्हाला सोपं जाऊ शकतं. आणि हे बागायत जमीन केलं, सिंचनाखाली जर आणलं, पश्चिम महाराष्ट्रात टेंभूची योजना आणल्यामुळं त्या टाईपचा माझा दावा आहे की जायकवाडीचं पाणी येलदरीत सोडून आणि केटीवेर बंधारे बांधले, एक शंभर बंधारे बांधले माझ्या मतदारसंघात, तर तिथं पाईपलाईन शेतकरी जमीन देणार नाहीत, म्हणून आम्ही पाईपलाईन पाणी आणू आणि त्या टँक मधून हे करू. आणि ह्या नद्या पाच आहेत, गोदावरी आहे, पूर्णा आहे, या पाचही नद्यांना खोलीकरण केलं, सौंदर्यीकरण केलं तर माझा शेतकरी नव्याण्णव टक्के सिंचित होतोय, सिंचन होतंय. सिंचन झाल्यानंतर आमच्या थोरला भाऊ पंतप्रधान असणार आहे, त्यांना मी सांगणार मला पायलट प्रोजेक्ट म्हणून माझ्या परभणी लोकसभेसाठी सोलारचा प्रोजेक्ट द्या. म्हणजे आठ तास लाईट मिळेल शेतकऱ्याला आणि ती लाईट फ्री मिळेल. परत इंडस्ट्रियलिस्ट बोलील. टाटानी माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण केले, रतन टाटाने, मी मेरिटचा विद्यार्थी आहे आशिषजी, त्यामुळे टाटा साहेबांचं माझं रिलेशन चांगलं आहे रतन टाटाशी. रतन टाटांना सांगीन की एक दहा हजार दहा हजार दहा हजार लाख कोटीची एखादी मोठी इंडस्ट्री माझ्या मतदारसंघात पाहिजे आणि माझा आग्रह ते ऐकतील आणि त्यातून तिथे आमच्या तरुणांना रोजगार मिळेल. आज एक हजार मुलं पिंपरी चिंचवड आहेत, पश्चिम महाराष्ट्रात दहा हजार मुलं एका पाथरी तालुक्यातली कापड दुकानाच्या व्यापार करतात, कापड दुकान, ते पश्चिम महाराष्ट्रातले व्यापारी माझ्या प्रचारासाठी आले तर त्यांची व्यापारी स्थलांतर बंद होईल. आज विचार केला तर मागासवर्गीय स्कीम मधून आरक्यूआयचा पैसा जे आमच्या मिळायला पाहिजे होता दलित बांधवांना, तो एकही कंपनीत नाही. अॅग्रो प्रोसेसरचं युनिट एक नाही, म्हणजे ह्या तरुणांना काम मिळेल. शंभर टक्के सबसिडी असलेल्या योजना नाहीत. ह्यासाठी पार्लमेंटमध्ये फंड आणण्यासाठी इंटेलेक्च्युअल लागते, त्याला नॉलेज लागतं, परफेक्शन लागतं, ते फंड घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे, कुठून घ्यायची. इन्व्हायरमेंटल असेल, टुरिझम असेल, हेल्थ असेल, हेल्थच्या दृष्टीनं इथे एखादा माणसाला पंचेचाळीस वर्षाचा जर अटॅक आला तर त्याला हैदराबादला ऍडमिट करावं लागतंय, संभाजीनगरला ऍडमिट, मेडिकलची गैरसोय आहे, मेडिकल नाही. एखादं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल किंवा सिम्बायोसिस सारखी एखादी संस्था नाही, एम आय टी सारखं एखादी प्रायव्हेट युनिव्हर्सिटी नाही. म्हणजे चौबाजून मागत करीन मागासलेला, अति मागासलेला डिस्ट्रिक्ट म्हणून कसला असेल तर परभणी असेल. आणि मला आता आनंद वाटतोय की आमचे थोरले भाऊ मोदी पंतप्रधान असल्यामुळे ती चावी मला मिळेल. eknath shinde साहेब आहेत, devendra fadnavis आणि अजितदादा असल्यामुळे इथली चावीला मी मला मिळते आहे. चौघांच्या हातात फंडिंगची चावी आहे, त्यातला मी जास्तीत जास्त मी मोदी साहेबांना सांगणार वाराणसीचं विजन आहे तेच मला परभणीचं विजन करायचं आहे. आणि त्यासाठी मी शाळा घेतली नाही, माझी बायका पोरं नाहीत किंवा कुठं संस्था नाही, माझ्यासाठी मागणार नाही, मला ह्या लोकांसाठी पाहिजे. मी टक्केवारी घेणार नाही, एजंटगिरी करणार नाही. आणि आज दहा वर्ष मी आमदार आहे, माझ्या फंडातून एकदाही कुणाची टक्केवारी घेतली असेल तर मला दाखवून द्यावं. म्हणून मी मिनिस्टर होतो तीन वर्ष. माझ्या मिनिस्टरच्या काळात एक्सलंट मिनिस्टर म्हणून मोदींनी माझा सत्कार केलेला आहे. त्यामुळं परभणीकराला आयडॉल गव्हर्नमेंट देण्या गव्हर्नन्स देण्याची भूमिका करीत व्हाईस चान्सलरची मीटिंग घेतली, इथल्या टॉप वकिलांच्या लोकांची चर्चा केली, इथल्या व्यापाऱ्याशी चर्चा केली, काही बुद्धिजीवी आंबेडकर चळवळीतल्या लोकांशी अभ्यास केला, कम्युनिझमचा अभ्यास करणाऱ्या त्यांच्याशी अभ्यास केला, आर एस एस मध्ये अभ्यास करणाऱ्या काही बुद्धी लोकांचा आशीर्वाद घेतला. म्हणजे मल्टी मल्टीमीडिया असते तसं मल्टी आयडिओलॉजिकल सिस्टमचा देखील मी स्टडी केला. आणि how to develop our Parbhani city, our parliamentary seat याच्याबद्दल मी ब्ल्यू प्रिंट तयार केली. आणि त्या ब्ल्यू प्रिंटचा मी मोदी साहेबाजवळ जाऊन बसून त्यांचं पाय धरीन, एकनाथ शिंदेचं धरीन, devendra fadnavis आणि अजितदादा धरीन, या चौघाला विनंती करून सिंचनाचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, एमआयडीसीचा प्रश्न, एमआयडीसी नाही दुर्दैव आहे इथं, एमआयडीसी सुद्धा नाही. म्हणजे हे सारे मुलं नाशिकला कामाला जातात, मुंबईला, पिंपरी चिंचवडला, भाईंदरला, ठाण्याला, कोपऱ्याला, म्हणजे कळव्याला. ही मला आता मी बघितलं तर मतदाराची लिस्ट काढताना सारी माझा मतदार आहे कुठं बिचारा कळव्यात आहे, कुठं ऐरवलीला आहे, कुठं बांद्र्याला आहे. म्हणजे ही भयान अवस्था जर बदलायची असेल आणि त्या जमीन चांगली आहे, त्या जमिनीला पाणी जर व्यवस्थित दिलं, आता धरण उशाला आणि कोरड परभणीच्या घशाला, जायकवाडीच्या धरणातून पाणी आमच्या माझ्या रानातून कुठं जाते, नांदेडला जातंय, तर आम्हाला पाणी प्याय नाही. नांदेड बी माझंच आहे, नांदेड माझं फरक नाही, परंतु ह्या भागालाही दिलं पाहिजे ना. जसं इगतपुरीचं पाणी बॉम्बेला जातंय आमचं, साकीनाक्याचं पाणी आमच्या पवईचं पाणी वाळकेश्वरला जातंय, तद्वत जर आम्ही पाईपलाईन सिस्टम केली तर आमचं शंभर टक्के सिंचन होईल आणि त्या ॲग्रो कोल्ड स्टोरेजची चेन उभा करेल. त्यामुळे त्या शेतकऱ्याचा पोरगा एका बाजूला शेती करत असेल तर शेतकऱ्याचाच मुलगा उद्योगपती होईल. म्हणजे फार्मर बिकम ए इंडस्ट्रियलिस्ट हा फॅक्टर तयार होईल. म्हणजे शेतीचं एन्व्हायरमेंटल दृष्ट्या जर काही नुकसान झालं तर उद्योगातून मिळणारा पैसा, अमेरिका जगावर राज्य का करते? ती कृषी प्रधान देश नाही, उद्योग प्रधान देश आहे. मग आम्हाला कृषीला जोड जर उद्योगाचा दिला तर आमची सारीच मुलं शेतकऱ्याची मर्सिडीज बेंच मधनं फिरतील, हेलिकॉप्टर चॉपर घेऊन फिरतील. तर आम्हाला चॉपर आणि मर्सिडीज बेंचच बघायला मिळत नाही. म्हणजे ही अवस्था बेकार का आहे? तर आम्ही ह्याला जिम्मेदार राज्यकर्ते आहे. आणि जनतेला माझा अपील आहे, न विकणारा समाज तयार केला तर न विकणारा नेता तयार होतो. तुम्ही विकू नका.
महादेव जानकर, तुम्हाला माहिती आहे की पृथ्वीराज चव्हाण सरकारनं एक दहा वर्षापूर्वी डॉक्टर विजय केळकर समिती नेमली होती रिजनल इम्बॅलन्स अर्थात प्रादेशिक असमतोलावरती.
लोकशाहीचं मताचं
त्याचा अहवालही आला. त्यामध्ये एक प्रमुख शिफारस अशी होती की हा जो परभणी, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, पुसद हा जो राज्यातला सर्वात मागासलेला पट्टा आहे, पण इथे कापूस आहे, इथे फळबागायती होऊ शकते आणि हा एक माळरानाचा पट्टा, इथे जर का एक तुम्ही ॲग्रो फूड हब तयार केलं तर तुम्हाला एकीकडं छत्रपती संभाजीनगर, दुसरीकडं हैदराबाद आणि तिसरीकडं नागपूर एअरपोर्ट कार्गोचं तुम्हाला मिळतंय. म्हणून विजय केळकर समितीनं इथं कळमनुरीच्या तिथं एक भारतातलं मोठं असं ॲग्रो फूड हब जर का तयार केलं तर आजूबाजूचा सबंध पट्टा जो तुम्ही आता सांगितला की कसा मागासलेला आहे हा सदन होऊ शकतो. या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, कारण तशी शिफारस राज्य सरकारनं जी समिती नेमली होती डॉक्टर विजय केळकर समिती, त्या अहवालात दडून आहे.
मी आजच शब्द देतो तुमच्या माध्यमातून, तुम्ही फार मुद्दा चांगला घेतला. विजय केळकर साहेबांना मी भेटीन, त्यांचा अहवाल अभ्यास करीन आणि I S I P S त्या त्या लेवलच्या सेक्रेटरीची मिटिंग सह्याद्रीला मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली लावीन. आणि दिल्लीमध्ये मी एम पी झालो, मेंबर ऑफ पार्लमेंट, त्यावेळेस मोदी साहेबांसाठी स्पेशल ह्या केळकर समितीसाठी वरबडून पैसा आणायचा कसा असतो ते मी आणीन. अठराशे बावीस साली कॉटनचं संशोधन पहिलं माझ्या परभणीत झालं, त्याचं कॉटन हब नाही बनवता आलं, कॉटनचं कल्चर क्लस्टर नाही बनवता आलं, तेही मी बनवीन. आणि ॲग्रो ॲग्रो हबचं म्हणताय, त्या ॲग्रो हबला देखील मी शंभर टक्के केळकर साहेबांचं अभिनंदन करून ती शिफारस पार्लमेंटमध्ये कशी मंजूर करायची ती करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. हे परभणी करायला जनतेला आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. पैशाची कमी नाही आता.
बरं, ठीक आहे जानकर साहेब, जरा निवडणुकींचं राजकारण जे असतं ना, तर यामध्ये एखादा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात. आता जर का पक्षीय बलाबल आमदारांचं बघितलं तर सहाच्या सहा एकदम पॉवरफुल आमदार, तीन इकडं आहेत महायुतीकडं आणि तीन महाविकास आघाडीकडे आहे. तर ही काटेकी टक्कर आहे आमदारांचं बलाबल बघितल्यावरती, त्यामुळे हाय व्होल्टेज ड्रामा परभणीमध्ये ठरलेला आहे.
बरं, नम्रपणे बरोबर आहे. आज तीन आमदार मेघनाताई बोर्डीकर भारतीय जनता पार्टीचे आहेत, आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, आदरणीय डॉक्टर ratnakar gutte साहेब हे राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत आणि राष्ट्रवादीचे टोपे साहेब आहेत, राहुल पाटील शिवसेनेचे आहेत आणि वरपुडकर साहेब हे काँग्रेसचे आहेत. परंतु हे लोकशाहीचं मतदान आहे, ते पार्लमेंटचं आहे, हे एम एल एचं नाही, एम पीचं आहे. देशाच्या हिताचं डिफेन्स असेल, ज्या ज्या गोष्टी गाडी ज्या देशासाठी कराव्या लागतात त्या देशाचं मतात वेगळं असतं आणि विधानसभेचं मतदान वेगळं असतं, ग्रामपंचायतचं मतदान वेगळं असतं. जरी आमदार तीन ठिकाणी माझे कमी असतील तरी मी घनसांगवीत लीड घेणार आहे. आजच तुम्हाला लिहून ठेवतो. परतूरमध्ये माझं लीड आहे, जिंतूरमध्ये लीड आहे माझं, गंगाखेडमध्ये मी लीड घेतोय आणि पाथरीत सुद्धा समासमान चालेल, पण पाच दहा हजार ते गेले पुढे, पाथरीत देखील मी समान चालण्याचा प्रयत्न करेन. आणि परभणीमध्ये आज विद्यमान जे आहेत त्यांचा थोडासा पारडं जड आहे, पण परभणीत देखील दोन दिवसात मी त्यांना समान आणण्याचा प्रयत्न करीन असा मला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं हे जरी आमदारांचं बल असलं आणि बरेचसे ते आमदार जे असले, माझे आमदार ऍक्टिव्ह मध्ये काम करतात, त्यांचे आमदार अजून एवढे ऍक्टिव्ह नाहीत विशेष म्हणजे, त्यामुळं मला आशा आहे की माझा डेफिनेटली तिथं विजय होईल.
असं कसं ऍक्टिव्ह नाहीत? आता पुढे चार महिन्यावरती विधानसभा आली आहे, त्यांनाही टार्गेट दिले असतील की. यंदाची लोकसभा निवडणूक जानकर साहेब कशी आहे माहिती आहे का?
त्यांना असेल,
जसं कॉर्पोरेट सेक्टरमध्ये टार्गेट्स असतात एम्प्लॉईला, तसं आता टार्गेट्स हे आमदारांना, नगरसेवकांना सगळ्यांनाच दिले गेले आहेत, महायुतीकडूनही आणि महाविकास आघाडीकडूनही.
परंतु इथं अशी जी एक नॅशनल लीडर लढतोय, मी ज्यावेळेस पाथरीला माझं हेलिकॉप्टर उतरल तेव्हा विद्यमान काँग्रेसचा आमदार सुद्धा घाबरल. महादेव जानकर हा लीडर आहे, नॅशनल बनण्याचा प्रयत्न करतो, पण महाराष्ट्रात एका विधानसभेत मी चाळीस ते पन्नास हजार वोट ट्रान्सफर करणारी माझी कॅपॅसिटी आहे. त्यामुळे ते आमदार देखील माझ्यापासून दबकून आहेत. मी तसा बंडू जाधव साहेब आहेत, आता संजय जाधवजी आमचे मित्र, त्यांनी जाऊन कुठल्या जिल्ह्यात बाकीच्या जाऊन काय ट्रान्सफर होणार नाही, त्यामुळे त्यांचे जे आमदार आहेत तेही माझे चांगले माझे सिम्पॅथायझर आहेत. त्यामुळं पळून काम करणार नाहीत, करतील काम पण पळून करणार नाहीत, कारण स्वतःची पगडी सपात सर्व ठीक आहे. त्यामुळं मी एक लीडर असल्यामुळं माझ्या विरोधात ही मंडळी त्यांचे तीन, माझे तीन आमदार तर पळतातच, पण ह्यांचे जे तीन आमदार माझ्या विरोधातले आहेत ते जास्त माझ्या नादाला हे करणार नाहीत. म्हणणार जानकर देखील चांगला आणि सच्चा माणूस आहे, अशा भूमिकेने काम करतो.
सर, मी वीस वर्षांपासून निवडणुका कव्हर करतोय आणि परभणी हा असा एक लोकसभा मतदारसंघ आहे की जिथं जातीय समीकरण इतर मतदारसंघांच्या तुलनेमध्ये वेगळं आहे, युनिक आहे. म्हणजे मुस्लिम मतं जास्त आहेत, मराठा मतं आहेत आणि ओबीसी मतं सुद्धा तुलनेनं तेवढीच निर्णायक आहे. मला तुम्हाला हा प्रश्न थेट यासाठी विचारायचा आहे की परभणीमध्ये निर्णायक फॅक्टर कोणता असेल तर मराठा मतं विरुद्ध ओबीसी मतं आणि त्यामध्ये मुस्लिम मतं जास्त कोण ओढतं यावरती बरंच काय अवलंबून आहे. तर ही मतांची बेगमी तुम्ही कशी करणार?
तुम्हाला मी एक सांगतो, मराठा मतातलं बी मतदान मला मिळणार आहे. म्हणजे जी अपेक्षा झाली आहे त्यात मराठ्यातल्या मतात मी चांगलं म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस टक्के वोटिंग मी मराठा घेतोय. बुद्धिजीवी मराठा आहे, काय भाजपला, राष्ट्रवादीला, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे आणि बहुतांशी गावं आता मी मराठा समाज करतोय, तर तिथं ऐंशी टक्के मी चाललोय आणि वीस टक्के संजय जाधव चाललाय मराठीच्या गावातलं सांगतो. आणि जिथं ओबीसी आहे तिथं अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मी चाललेलो आहे. आणि बौद्ध समाज आहे, त्या बौद्ध समाज देखील महादेव जानकरचं तीस वर्षाचं नातं आहे, त्यामुळे इंटेलेक्च्युअल बौद्ध आहे. तर बौद्धाचं मतदान देखील दलितांचं मतदान मला मिळणार मिळणार आहे, मी कॉन्फिडेंटली सांगतो. आणि मुस्लिम समाजात देखील त्यांना माहित आहे की हा माणसाचा चेहरा वेगळा आहे, ह्याच्या मनात काही नाही आणि माझं चिन्ह शिट्टी आहे ना, त्यामुळे मुस्लिम समाजात बी मी चालणार आहे. आता शेवटी माझ्याकडे एकच कमी आहे की माझ्याकडे पैसा नाही, आता ते पैशाचा मारा करू शकतात, परंतु पैशानं सारं घडतंय असं नाही. म्हणून मी ज्या मताबद्दल भीती वाटते त्या मतात महादेव जानकर चांगला चालणार आहे. त्यामुळं ह्या लोकांचा, मुस्लिमांची मतं मी घेतोय, दलितांच्या मतावर माझा हक्क आहे. म्हणजे बहुतांशी मी सारे आरपीआयचे गट असू द्या, बीएसपीचे गट असू द्या, महादेव जानकर चालला काही काही माणूस उलटा बोलणार नाही बाहेर, एवढं मी कॉन्फिडेंटली सांगू शकतो. थिंक टँक त्यांच्यातला असू द्या का कोणी असू
म्हणूनच तुमच्या विरोधात अजूनही मनोज जरांगे पाटील बोलले नाहीत. अनेक जण वाट बघतायत की मनोज जरांगे पाटील महादेव जानकरांच्या विरोधात कधी बोलतील, पण ते बोलत नाहीयेत.
द्या. आता ते त्यांच्या याच्याबद्दल हे करतात त्याच्याबद्दल मी अभिप्राय देणं योग्य नाही. मी शाहू फुले आंबेडकरच्या चळवळीत शिकलेला, केडर घेतलेला बामसेफचा माणूस आहे आणि आर एस एसचं केडर घेतलेला देखील महादेव जानकर आहे. आणि मी लोहियाला जास्त मानतो. लोहिया आणि Mahatma Phule is my idol आहे. स्वामी विवेकानंद माझा आयडॉल आहे, त्यांना घेऊन मी चाललेलो आहे. आणि बाबासाहेबांची घटना पान ना पान मी नुसता वाचत बसत नाही. बाबासाहेब ऍक्टिव्ह म्हणजे जे जे मला करायचं आहे ते ते मी करण्याचा प्रयत्न करतो. I am not think tank, I am a good organiser. मी बुद्धिजीवी नाही, पण मला ते ज्यातलं मला पाहिजेच की बाबासाहेबांच्या एका वाक्यावर मी प्रेम जास्त करतो. भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला शासनकर्ती जात बनायचंय. मी गुरु गोविंद सिंगाचं एक वाक्य माझ्या टेबलवर लिहिलं असतं, रोजी रोटी कपडा और मकान तो कोई भी दे सकता है, लेकिन राजपाट कोई नहीं दे सकता, राजपाट लेना है तो निज बल से ले. म्हणून ह्या असल्या वाक्यावर मी प्रेम करतो. बाबासाहेबांचं दुसरं वाक्य आहे, politics is the master key, we will open the all the doors. म्हणून मी पॉलिटिक्सवर जास्त इंटरेस्ट केलेला आहे. त्यामुळं माझे महात्मा फुले, शाहू महाराजाबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल नितांत मला आदर आहे. शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं, त्यात मराठा, धनगर, माळी एक आहेत असं महात्मा फुलेंनी लिहून ठेवलं गुलामगिरीबद्दल. त्यामुळे ह्या चळवळीचा आणि स्वामी विवेकानंदाचा देखील मी मी त्यांना आयडॉल मानतो. म्हणून मला या सर्वांचं जे जे चांगलं आहे ते करण्याचं काम करतो. सर्व समाजातल्या गरीब गरीब समूहासाठी काय करता येईल त्यासाठी मी गेली तीस बत्तीस वर्ष करतोय. आणि ज्या ज्या मी शक्ती घेतल्या त्या शक्तीला मी आजही ते प्रामाणिक राहिलेलो आहे. म्हणूनच मला जनता आज मला पैसे बी देते. जिथे जिथे जाईल त्या गावात मला नोटांचा हार मिळतोय, पैसे मिळतात. आकडेवारी सांगणं बरोबर नाही. आज आचारसंहितेचा हे आहे म्हणून.